तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी म्हणजे खूप दिवसांनी ब्लॉग शूट करतोय, म्हणजे तीन चार दिवसानंतर ब्लॉग शूट होत करतोय. तर आज आपण चाललोय कोकण महोत्सवला चाललोय. तर आज दादाच्या इथे आलोय, दादा पण आहे. ए काना, हा त्या दिवशी तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असाल, त्याला भेटलेली आयटम.
म्हणा. काय केलं?
काय रे आयटम भेटली ना तुला?
आता परत चाललोय.
ए आयटम भेटली की नाही? तर चला आता निघतोय, वहिनींच्या तयारी होते. माहिती आहे वहिनीची तयारी व्हायला तर खूप वेळ लागणारच आहे. तर चला आता डायरेक्ट तुम्हाला निघ-, निघतानाच भेटतो. चला तर मित्रांनो निघालो आता, थोड्या वेळातच पोहोचेल. म्हणजे दादाच्या इथून जवळच आहे ते, लांब नाही, दोन तीन मिनिटावरती आहे. तर मित्रांनो पोहोचलोय आताच. तर स्टार्टिंगला तर इथे काय गिफ्ट वाउचर आहे वाटतं, तर वहिनी इथे टाकतात नाव वगैरे. आमचा काना आहे.
ना
काय गिफ्ट भेटलं तर भेटलं, टीव्ही भेटली तर भेटली, टीव्ही वगैरे फ्रीज वगैरे आहे. काय एक फ्री भेटलं तर भेटलं. आपले गावचे सगळे गरम मसाला वगैरे लाडू वगैरे सगळे आहेत.
लाईन इकडे लावा.
हे काय घेतोय की नाही?
काय त्याला आता खेळणे बघायचे आहेत.
ए काय खाजा बिजा घेतोय की नाही? हा
बोला.
हे काकांचं शॉप आहे.
हा, काय साठ रुपये शंभर ग्राम मुखवास.
हा काय प्राइस आहे काय? हा
ते कुठे युट्यूबवर द्या ना.
हा तर काकांचं इथे स्टॉल आहे, तर काकांच्या स्टॉलला नक्की विजिट द्या. दादा घेतोय का?
हे बघा ना, हे सगळे औषध आयुर्वेदिक.
ते आ- आयुर्वेदिक औषधांचं पण वगैरे सगळे स्टॉल आहेत. तर काकी काय उपयोग आहे यांचा?
सगळ्या प्रकारची औषधं भेटतील दादा तुम्हाला. डायबिटीजवर भेटेल, त्यानंतर हार्ट ब्लॉकेजवरती आहे, वजन कमी करण्यासाठी सगळे आपल्याकडे सगळ्या प्रकारची ओरिजिनल वनस्पती भेटतील तुम्हाला.
तर आपल्या गावचे लोणचे पण आहेत. दादा कुठचे आहे तुम्ही?
देवगड.
देवगडमध्ये कुठे?
देवगड नारिंग्रे.
नारंगी. तर दादाचा स्टॉल पण आहे.
डोंबिवलीतील प्रसिद्ध सामाजिक संस्था लोकसेवा समिती आयोजित भव्य कोकण महोत्सव शेवटचे दोन दिवस आज आणि उद्या. आजचा कार्यक्रम लोकसेवा परिवारतर्फे कलाविष्कार
तर आता म्हणजे स्टार्टिंगचे स्टॉल बघितले, तर अजून वेगवेगळे बाकी आहेत. तर वहिनी आणि बघताय स्टॉल, तर दादा पळतोय, दादाला म्हणजे घ्यावं
जे ज्येष्ठ सभासद आलेले आहेत
खर्च करावा लागेल ना, म्हणून तो पळतो.
लागेल म्हणून खर्च करावा लागेल,
समाज दत्तात्रय सोनार,
वहिनी सोबत थांबत नाहीये अजिबात,
खर खर्च करावा लागेल म्हणून दादा पुढे पुढे पळतोय.
जगदीश मारुती घाग, श्री दिलीप नारायण
तोंडात दाखवत नाहीये.
बघूया आपण चांगला खाऊया.
बारंग, श्री यशवंत शांताराम जाधव, श्री विवेकानंद बागवे, श्री विक्रम तुकाराम राणे, श्री दिनेश विष्णू साई, श्री
तर आता बघू कोणतं तरी. दा- वहिनी बोलते पहिलं सांगायचं काहीतरी खाऊया, तर जेवण नसतं बनवलं.
काय करू?
आता
अरुण अर्जुन कदम या ज्येष्ठ सभासदाने
आपल्या कोकणातले सुकट वगैरे पण आहेत. आता हे बघा, कोणते मासे काका आहे, कोणते फिश आहेत?
यांचे संपर्क करायचे उपलब्ध आहे.
हे मुशी आणि हे करली आहे.
सर्व रसिकांना नम्र विनंती, पुढील दोन सर्वांनी पुढच्या दोन लाईन प्रमाणे बसावं.
बघा केवढे मोठे मोठे आहेत, आमच्या कोकणातले आहेत भाई, खूप मोठे मोठे आणि मला फिश तर खूप आवडतात. तर इथे काहीतरी नाटकं वगैरे पण आहेत कोकणातली, तर आम्ही काय बघायला थांबत नाही कारण का मला जायचंय बाहेर. दादा वगैरे थांबतील पण मला जायचंय अजून, म्हणजे काम आहे जरा, म्हणून म्हणून थांबत नाही. दादा वगैरे किती वाजेपर्यंत थांबणार आहे तुम्ही?
आठ नऊ वाजेपर्यंत थांबू थोडा वेळ.
दादा वगैरे थांबतील, मी थोडा फिरून निघून जाईल.
आपलं कुणकेश्वरचं मंदिर पण
भाई तुमच्यासाठी खास ब्लॉग काढायला आलोय, वेळ नसताना पण.
फोटो.
हे आपल्या गावचं कुणकेश्वरचं मंदिर पण इथे लावलंय.
आज
भाई ते फुग्यांचे बंदुकाचे मारायला आलेलो, पन्नासचे दहा.
म्हणून आम्ही चाललो.
दादा घेतोय का?
नाही नाही, पन्नासशे दहा नाही होणार.
मग किती पाहिजे तुला?
दहाचे पन्नास पाहिजे.
अंकल दस का पचास गोली चाहिए, फिर कितना आएगा?
नहीं आता दस का पचास, पचास का दस है.
पचास का दस, जाने दो, कल आता है कल.
विचार करता की मी पे करू का एवढे पैसे?
ए काना घेतोय का?
काय म्हणता नाही पुढे
ए दादा एलईडी टीव्ही आहे.
ठीक आहे, कंपनीची आहे, ब्रँडेड नाही.
अरे मग खेळ ना, एलईडी टीव्ही भेटेल. वहिनी एलईडी टीव्ही.
नको बाबा, आहे ऑलरेडी घराकडे.
आई शपथ, हे बघा इथे काय पार्लेजीचे बिस्किट.
कोणी घेते ना काल पराग
भाई मी एकदा खेळलेलो, एक पण नाही गेली, काय माहिती काय. लॉलीपॉप वगैरे लावलेत.
हाँ, पचास का आठ बोलो.
पचास का आठ.
लो.
कल आता है अंकल.
कल कभी भी आओ.
पचास का पचास दो ना.
अरे कहाँ से बोलो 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 बोलो.
हाँ पचास पचास का पचास दो ना.
चॉकलेट लो, चॉकलेट मिलेगा, चॉकलेट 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 मिलेगा, चॉकलेट.
चॉकलेट दिखाओ, दिखाओ तो.
और देखो ऐसा चॉकलेट मिलेगा, चॉकलेट मिलेगा खाने के लिए. हाँ लेके जाओ. कितना चाहिए?
तो भाई चॉकलेट दिलाय. नाही अंकल ले लो भाई, आपका है.
बिंदास बिंदास बिंदास, कोई बात नहीं यार.
नाही मी असं मस्तीमध्ये घेत.
अरे काहीच नाही दादा, खाना
अरे नाही नाही नाही, मस्ती में मस्तीमध्ये घेतलेलं ते दादानी खरंच देऊन टाकलं.
हो
बा दादांचं किती मोठं दिले बघा.
घ्या बाबा, काही नाही, टेन्शन नाही, घ्या.
Thank you.
Okay.
बघितलं का दादा किती मोठे आहेत मनाने.
नाही नाही, आता आपल्याला इथे बसायचंय या याच्यामध्ये.
कुठे कोण
आपण दोघं बसूया.
वहिनी बसणार आहे तुम्ही याच्यात?
हा, मला बसायचंय, पण मला घेतील का?
ते पण छोट्या मुलांचं आहे.
काय नाही, मी पण छोटीच आहे. विचारायला हवं, कोणाला विचारायचं?
अरे हे बघूया घालून
अरे बाजू
वैद्यकीय शिबिर, कॅन्सर निदान शिबिर, रक्तदान,
कसा दिसतोय.
चांगला दिसतोय.
गुणवंत मुलांचा गौरव, ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार,
डेंजर दिसतोय का?
भारी भारी.
कैसा दिख रहा है?
एक नंबर, एक नंबर. नाइट में निकलने का, फुल सन्नाटे में निकलने का. हाँ, अरे अरे इसका वीडियो काय को बना रहे?
क्या प्राइस क्या है? अरे चुपरी के
उधर उधर पूछने का भाई.
लाजते ती छोटी. काय आहे बघा, कडक दिसत होता. ती छोटी पोरगी लाजते. काय दादा?
लकी ड्रॉ आहे, लकी ड्रॉ, लकी.
काय भेटेल मग?
शंभरचं कुपन आहे, घेऊन स्क्रॅच करायचे.
आणि
खाली गेलं शंभरचे तीनशे रिटर्न आहेत. खालची कुठची वस्तू लागली फ्री ऑफ कॉस्टला आहे. त्यात camera, cooker, iron, single gas, dinner set, watch आहे.
गॅस पण भेटेल का?
हो, वरच्या मध्ये.
पण लग्न नाही झालं अजून, गॅस घेऊन काय करू मी?
बघा, जेवण तर सगळं करतात, लग्नाच्या लग्नाच्या नंतर जेवणार आहे का तू?
हा ना, तो दादा बोलते गॅस आहे पण लग्नच नाही झालं, जेवण बनवणार कोण?
लग्नाच्या पहिले कोण जेवत नाही का?
नाही, तसं जेवतं पण जेवण बनवणारी पाहिजे ना. अरे वाह, डेंजर रे. मेरे को दिखा ना एक बार करने को. अरे डेंजर है काय ते? ये तेरे को ही जमेगा, मेरे को नहीं जमेगा.
हाँ दोस्त, प्रैक्टिस करो तभी आएगा दोस्त, प्रैक्टिस करो.
प्रैक्टिस करता है क्या?
हाँ, स्टार्टिंग में मेरे को भी नहीं आता था, अपन को भी फिर करते करते.
काय?
पापड घ्यायचा.
पापड घेतोय का? बघ ना आता, टेस्ट कर.
हा कोणता?
तांदूळ जिरं.
तांदूळ जिरा.
लोकसेवा समितीच्या सर्व उपक्रमात डॉक्टर हिरिरीने भाग घेतात
ओव्यामध्ये.
रवा.
आणि आमच्या प्रत्येक कार्यक्रमात प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीवर सुद्धा कौतुकाची थाप देतात.
डिझाईन मध्ये आहेत का ते?
राजाराम दळ.
मी पण बघतो जरा टेस्ट करून.
आता कोणता, हे कोणता घेणार आहे?
सोयाबीन खान पा.
स्पायसी.
हा, सोयाबीन कांदा आहे, मका आहे आपल्याकडे, नाचणी आहे, पोहे.
काय केलं सिलेक्ट?
बघते मी काय काय नेकलेस वगैरे मॅचिंग भेटत नाहीये मला.
मेकअप.
मेकअप, मेकअप बाबूला नाही, माझ्यासाठी, बाबूच्या मम्मासाठी.
मेकअप कोणाला? हिला? हिला घेऊन चालूया का घरी?
हा बाबू, हा घेऊ, मम्माने हा घेऊ देत बघ. सांग.
ए, हिला घेऊया का?
मोठ्या माझ्यासाठी काहीतरी बोल.
तर मला पोरगी तर भेटली नाही, पण ही पोरगी मला नक्की भेटली आहे. दादा, thank you हा का या पोरीला ठेवल्याबद्दल. तर एक तरी पोरगी भेटली मला आणि वहिनीने शॉपिंग केली आहे. वहिनी, माझी जीएफ बघितली का?
हा.
बघितली की नाही?
द्यायचे ज्येष्ठ नागरिक सत्कार तो आपण या ठिकाणी करणार आहोत.
रिअल वाली नाही भेटली, पण नकली वाली तरी जीएफ भेटली आहे.
मंदारजी यांना मी
दादाने खिमा पाव घेतला आहे का?
त्यांची स्मरणार्थ शैक्षणिक गौरव पुरस्कार आहे तो यावर्षी सर्वेश अनिल लोट यांना मिळालेला आहे.
मित्रांनो, मी आता निघतोय, कारण का मला जरा कामानिमित्त बाहेर जायचंय. तर दादा वगैरे थांबतायत ना तुम्ही?
बीकॉम श्रिया अनिल लोट,
थांबणार आहेत ना?
हो, थांबणार.
तर मी आता निघतोय, मला जरा काम आहे, जरा कामानिमित्त जायचंय म्हणून.
श्रिया अनिल लोट,
वहिनी वगैरे थांबताय, ते कार्यक्रम आहे ते बघणार आहेत, तर मी निघतोय.
सेजल गजानन गावकर. श्रेया आली, श्रेया आली.
तर चला तर मित्रांनो, आता पोहोचेल थोड्याच वेळात घरी. तर हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लवकर लवकर होऊन दे वन के. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.